मित्र हो, वर्ष सरत गेलं. एक एक नव्हे, अनेक वर्ष सरत गेली. तसं आयुष्यातील अनेक गोष्टीही बदलत गेल्या. कधी स्वप्नांनी मनात घर केलं तर कधी तीच स्वप्न वास्तवाच्या वावटळीमध्ये हरवत गेली. जे माणसं कधी खूप जवळची वाटायची ते हळूहळू परकी होत गेली. लहानपणी आपल्याला वाटायचं, जी माणसं आपल्या आयुष्यात आहेत ते कायम आपल्या सोबतच राहणार. पण जसजसं आयुष्य पुढं जात होतं तसतसं कळत गेलं की प्रत्येकजण एका विशिष्ट कारणाने आपल्या जीवनात येतो आणि ते कारण पूर्ण झाल्यावर आपसुकच निघून जातो. कधी कधी वाटतं आपण कुठेतरी कमी पडलो की काय, की परिस्थिती अशी बदलत गेली की माणसं दुरावत गेली. ज्यांच्यासोबत कधी मोठमोठ्या स्वप्नांची चर्चा केली, ज्यांच्यासोबत खूप खूप बोलणं केलं, त्यांच्यासोबत आता साधा एक फोनसुद्धा होत नाही. स्वप्न आणि वास्तव यात खूप फरक आहे. आयुष्याच्या सुरुवातीला आपण अनेक स्वप्न बघतो, वाटतं की ती सर्व पूर्ण होतील, पण हळूहळू जबाबदाऱ्या वाढतात आणि स्वप्न मागे पडतात. काही स्वप्न अर्धवट राहतात तर काही मनाच्या कप्प्यात बंदिस्त होतात. गेल्या वर्षात हेच जाणवलं. स्वप्नांना जपण्यासाठी धैर्य लागतं आणि आपल्याला मिळालेल्या परिस्थितीशी जुळवून घेण्यासाठी लागतो तो संयम. तोच संयम बाळगतोय मित्रांनो. जी नाती कधी आपल्यासाठी जगण्याचं कारण होती तीच नाती आता नजरेआड झालीत. संवाद कमी झालाय आणि अंतर वाढत चाललंय. कधी कधी वाटतं की आपणच त्यांना धरून ठेवायला हवं, पण लक्षात येतं ज्यांना राहायचं असतं ते कधीच जात नाहीत आणि ज्यांना जायचं असतं ते कधीच आपले नसतात. जाणीवांचा गंध म्हणजे काय? वर्षाच्या शेवटी एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली. लोक बदलतात, परिस्थितीही बदलते, पण आपल्या मनातली आठवण कधीच बदलत नाही. काही नाती जरी दूर गेली, त्या क्षणांची गोडी मात्र हृदयात कायम असते. आता नवीन वर्ष येत आहे. कदाचित कदाचित पुन्हा नव्या स्वप्नांची सुरुवात होईल, पुन्हा नवीन नाती जुळतील. पण एक गोष्ट नक्की, हे बदल अंगीकारत असतानाच आपण पुढे जाऊ, कारण आयुष्य हे सतत बदलत जाण्याचं नाव आहे. साल बदललं पण आठवणी कायम स्मरणात राहतील. आपलाच रुपेश पाटील.